कामठवाडे गावानजीक स्वर्गीय मीनाताई ठाकरे शाळेजवळ भर रस्त्यावर दोघा मित्रांमधील क्षुल्लक कारणाहून झालेल्या भांडणाचे रूपांतर हाणामारीत झाले. यावेळी दुभाजकात पडलेल्या फरशीचे तुकडे डोक्यात घालून 32 वर्षीय युवकाचा खून करण्यात आला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत आनंद इंगळे, संशयित आनंद आंबेकर हे दोघे मित्र त्रिमूर्ती चौक परिसरात एका हॉटेलमध्ये मद्यपान करीत असताना तेथेच त्यांच्यात झालेल्या क्षुल्लक कारणाच्या वादातून दोघांमध्ये बाचाबाची झाल्यानंतर ते दोघे कामठवाडे गाव परिसराजवळ आल्यानंतर दोघांमध्ये हाणामारी सुरू झाली. यावेळी संशयित आनंद आंबेकर यांनी मयत आनंद इंगळे याला जबर मारहाण करण्यास सुरुवात केली. मयत इंगळे याच्या डोक्यात संशयित आंबेकरने दुभाजकांमध्ये पडलेल्या फरशीचे तुकडे डोक्यात घातले. यावेळी येथील काही नागरिकांनी तात्काळ अंबड पोलिसांना याबाबत सूचित केले. तर गंभीर जखमी असलेल्या आनंद इंगळे याच्या उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले असता उपचार सुरू असताना आनंद इंगळे मयत झाल्याबद्दल जिल्हा शासकीय रुग्णालयात वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केले. आनंद इंगळे यांच्या पश्चात आई वडील, बहीण भाऊ असा परिवार आहे. संशयितावर अंबड पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित आनंद आंबेकर यास तात्काळ अंबड पोलिसांनी ताब्यात घेतले असून याबाबत अधिक तपास सुरू आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, सहाय्यक निरीक्षक वसंत खतले, गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक नाईत शेख, योगेश शिरसाट आदींसह पोलीस कर्मचारी उपस्थित होते.